होय काय?
तांदळाचे वडे आणि घरचं ताजं लोणी.
घालते. बस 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 बस. तेल तर लागणारच. होय, त्याच्यातलंच काढलं.
नाही आता थांबलाय.
ही इथे तांदळाच्या वड्यांची तयारी सुरू आहे.
ना तर हे त्याच्यात
हा. अच्छा, म्हणून उलट लागतं.
त्याच्यामुळे उलट बांधा.
हे पीठ फक्त पाणी आणि मीठ घालूनच मळलंय ना?
हळद आहे आणि थोडा रवा, नाहीतर तांदळाचा रवा घालायचा.
हळद आहे, थोडा रवा,
कामगार सगळे तयार आहेत.
तांदळाचा रवा.
पीठ हे जर जास्त बारीक निघालं ना तर चिकट होतो.
अच्छा, बर.
सरसरीत पीठ हवं, किंचित कणीदार, म्हणजे वडा कुरकुरीत
हो, येईल आता खरं.
कुरकुरीत राहतो, बसत नाही.
राहतो, बसत नाही.
बरोबर
आणि पीठ बारीक असेल तर वडा बसतो आणि चिपकून जातो.
आम्ही सुरुवात करू मग तुमचा.
एवढे केलेले एवढे दिसतात आणि तेल पण पितात.
बरोबर. अच्छा
म्हणून ह्याचा घालायचा रवा गव्हाचा, नाही तर तांदळाचा सरसरीत कणी घालायची जरा, पण बारीक रव्यासारखी पाहिजे.
अच्छा,
किंवा पीठ दळताना वड्याचं पीठ म्हणून सरसरीत दळून आणतात.
अरे तेल तेल तापू दे, वडे सोडताना मग.
बरं.
पीठ बारीक झालं ना की वडे चिपकून जातात, फुगलेले राहत नाहीत तसेच्या तसे.
बरोबर.
थांब, तापला नाही, थांब. तेल तापलं सकाळी.
ते टाक ना तो दुसरा.
जरा कुठे
आणि हा वडा परतायचा थापताना, म्हणजे तो फुगतो चांगला.
परतायचा थापताना. अच्छा.
एकाच साईडने थापला तर फुगत नाही,
हम्म. फुगत.
चणा काय जास्ती?
असं परतायचा.
अच्छा.
वडा दोनदा मध्ये परतला ना, दोनदा म्हणजे खालचा भापत आणि वरचा पण सारखा होतो.
हो, फुगतो.
वडा परतायचा.
हो.
हा, म्हणजे म्हणजे हा, आणि मध्ये नाही असं वसका पडायचा आहे.
परतला.
<laughs>
आजी आपल्याला शिकवतायत.
हा. पूर्वी लग्न कार्यात वडे करीत ना, ते काठीत ओवाय मिळत मग म्हणून वसका पडायचं.
अच्छा.
भरपूर सोडलेलं असायचं ना मोठ्या कढईत, त्या पटापटा जिलबी जसं अडकवत होता तसं काठीत अडकवायचं आणि टाकायचं इकडे.
हो. हो. हम्म.
मोठ्या हाऱ्यापर्यंत असायचं ना.
बोल तू बोल.
होय.
म्हणून भोकं पाडत असत, म्हणून भोकं पाडायची.
हा? म्हणून मग आणि फुगतो पण सगळीकडे सारखा, दोन्ही गोष्टी आहेत.
हो.
<laughs> तो आता पितांबरीवाला आहे ना, दोन कुडवा तीन दोन त्या दोन चार कुडवाचं जवळजवळ वडे देवळात असायचे त्या दत्ताच्या. आणि तो सकाळी आणि मुंबईहून तो मुद्दाम सकाळी पीठ मिळण्यासाठी यायचा पिल्या देसाई.
तळवड्याला. हो हो. प्रभुदेसाई.
आणि संध्याकाळी रात्री 10 वाजेपर्यंत पीठ दोन हाताने मळतोय आणि बायका 10-12 रोज बदलून सारख्या बसवायच्या भोवताली. आणि कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टी सांगत राहायचा, गप्पा, हा, थट्टा मस्करी करायचं, हव्या थोड्या त्याच्यामुळे करून व्हायचं.
कंटाळा येऊ नये.
त्याच्यामुळे ना करताना कंटाळा येत नसं, सगळे माणसाजवळ बसलेली असायची भरपूर, म्हणून उजेडताना जायचे.
हा फुगला. तांदळाचे वडे.
पटायचं काय?
कसा फुगलाय मस्त.
टम्म फुगले दादा.
टम्म फुगलेत आता.
हे बघ डब्यातले कसे फुगले.
आय्या मस्त.
सगळे छान फुगले.
एकही असं नाही झालं ना.
हो.
हे रागाने बसले ना करायला.
<laughs>
फुगत
ते म्हणून ते त्यांच्यासारखे फुगले ते.
जेवढा आपला रस जास्त.
अरे वा.
एवढे बघ ना, 95 नाही 97% फुगताय.
मग सांगते ना, एक चपटा कसा फुगतो मग तुम्ही
मग मध्येच काहीतरी झाला तुझं काम करत नाही.
आपल्याला बघा ना, चपटा कसा फुगतो तो.
नीट नीट झाला ते त्याला बघ, दाब इकडनं कर.
नाही तो येणार बघ, त्याला दाबायला नको आता. बघ हा चपटा फुगला आणि तो
मग इकडे फुगला की दाब लगेच की तिकडे आवाज होतो.
हवा बाहेर जाते मग.
ताजं लोणचं.
मस्त वारं आहे.
कुठे?
मंदिर आहे. काल पण गेले ना?
तिथून जाऊन खाली
बघा.
हा ना.
सुरू करा.
त्याच्यात.